संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करा यासाठी आक्रमक होऊन शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने केली. संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करा. बीडमध्ये शेतकरी बांधव हे आज सोमवार दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 12:30 दरम्यान आक्रमक झाले होते. बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, तसेच या संदर्भात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करत थकीत पीक विमा तात्काळ देण्यात यावा या मागणीसाठी बीडमध्ये शेतकरी बांधव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रमक झाले होते. तसेच बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने देखील करण्यात आली. यावेळी कृषी मंत्र्यांनी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विमा तात्काळ द्यावा, सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने विविध पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी शेतकरी आंदोलन समितीचे समन्वयक धनंजय गुंदेकर तसेच आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
जिल्हाधिकारी कार्यालय बीड, त्यासोबतच मराठवाड्यातील विविध जिल्ह्यामध्ये आज निदर्शने आंदोलने होत आहेत. त्याचं कारण असं आहे की कर्जमाफी ही मराठवाड्यातील व महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना मिळावी आमची प्राथमिक मागणी आहे. त्यासोबतच 2020चा आणि 2023चा पीक विमा रखडलेला आहे. दुर्दैवाने आमच्या जिल्ह्यातले कृषीमंत्री आहेत, मात्र ह्याच जिल्ह्यातील पीक विमा रखडलेला आहे आणि तो देण्यात यावा त्यासाठी आज हे निदर्शने आंदोलने होत आहेत. आज निदर्शने आंदोलन आहेत. येत्या काळामध्ये मराठवाड्यातील 1000 गावामध्ये त्या ज्या त्या गावात उपोषणाला शेतकरी बसणार आहेत आणि त्यांची मागण्या दोनच आहेत. आम्हाला एक तर कर्जमुक्ती करा, कर्जमुक्त करा आणि आमच्या पीक विमा आम्हाला मिळवून द्या.
सरकार कशा पद्धतीने यावरती विचार करत आहे? सरकारने काही आश्वासन वगैरे दिले का?
सरकार तिकडं अधिवेशनामध्ये चांगल्या चांगल्या घोषणा करते. आता निवडणूक जवळ आली, मात्र ज्या महत्त्वाच्या शेतकऱ्याच्या त्या बाबतीतले एकही घोषणा करायला तयार नाही. मराठवाड्यात गेल्या 5 महिन्यात 351 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं आहे. याकडे सरकार लक्ष द्यायला अजिबात तयार नाही. ह्या शेतकऱ्याची परिस्थिती सुधारायची असेल तर कांदा, कापूस, सोयाबीनला भाव द्यावा लागेल. त्यासोबतच पूर्ण शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करावा लागेल.